हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये मुंबई दर्शनमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण गेलो होतो राणीच्या बागेत, म्हणजे जिजामाता उद्यान आहे, ज्या ठिकाणी प्राणी संग्रहालय आहे. अशा ठिकाणी जे की मुलांचं सगळ्यात आवडतं ठिकाण होतं. सो अशा ठिकाणी आम्ही गेलो आणि आम्ही आधी जाऊन पोहोचलो आणि नंतर ताईन त्या आल्या, कारण की बऱ्याच टॅक्सी करावी लागते आणि मग कोणा कधी मिळते कधी नाही मिळत, त्यामुळे आधी आम्ही गेलेलो होतो. बरंच मस्त फोटोशूट वगैरे झालं. इकडे एंट्री आहे आणि त्याच्यानंतर तिकीट वगैरे काढून आम्हाला मध्ये जायचं होतं. आणि जसं की क्रिसमसच्या सुट्ट्या आहे ना, तर खूप गर्दी होती. काही मुलांच्या ट्रिप्स पण आलेल्या होत्या. सो शिवांश बघताय तुम्ही, तर त्याच्या मागे सगळ्यांनाच पळायचं होतं. आणि चार वाजेच्या आत हे जे पाण्यामधले जे पक्षी आहे ना, ते तप ते बंद होतात, त्यामुळे चारच्या आधी आम्हाला पहिले पक्षी बघायला जायचं होतं. सो आम्ही इकडे आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं, वरतून ही जाळी लावलेली आहे आणि आतल्या बाजूने काचा, की जेणेकरून आपल्याला पक्षी बघता येतील आणि ते पक्षी उडणार नाही या हिशोबाने त्यांनी नेट लावलेलं आहे. तर हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी होते. खूप छान पद्धतीने त्यांनी त्यांना त्यांच्या निसर्गात असल्यासारखंच फील होण्यासाठी सगळ्या गोष्टी तशा पद्धतीच्या केलेल्या आहेत. जसं की झाडं, पाणी, सगळं नॅचरल दिसण्या दिसेल असंच काहीसं होतं. तर बगळ्यांना खाण्यासाठी या ठिकाणी फिश टाकलेले होते. तर तुम्ही बघू शकतात, बगळे दिसतायत सगळे. आणि त्यानंतर मग बाकीचे अशीच वेगवेगळे प्रकारची पक्षी होती आणि शिवांशमुळे आम्हाला पळावं लागतंय कुठे, त्याच्यामुळे ना हे जे इतकं मोठं जे ग्राउंड आहे साडेसहा किलोमीटर, ते आम्ही इतकं चाललो किंवा पळालो हे कळालं सुद्धा नाही, फक्त त्या शिवांशमुळे, कारण की तो खूप एन्जॉय करत होता आणि त्याच्या मागे मागे आम्ही पण. आता सगळे पक्षी वगैरे बघून आल्यानंतर ना आम्ही इकडे नंबर लावला. तो इथे सगळे अस्वल बघण्यासाठी म्हणजेच बेअर बघण्यासाठी इथे थांबले होते. आणि प्रत्येक ठिकाणी ना खूप मोठ्या लाईन्स होत्या. जो की झाडावर बसलेला आहे तिकडे बेअर, तुम्हाला हा ब्लॅक कलरचा दिसू शकतो. आळशी आहे खूप आणि झोपलेला होता. सो त्यानंतर इकडे आलो टायगर बघण्यासाठी. तर टायगर बघण्यासाठी तुम्ही इथे गर्दी बघताय. तो केव्हाची इतकी ते समोर लोक वाट बघताय, पण तो बाहेरच येत नाही. आणि आम्ही तिथं जाऊन पोहोचलो आणि त्याची हालचाल चालू झाली. आणि अशा प्रत्येक ठिकाणी झालं की जिथे जिथे आम्ही पोहोचत होतो ना, प्रत्येक प्राण्याने आम्हाला दर्शन दिले. सो इथे तुम्हाला थोडंसं दिसलं असेल, त्यानंतर तो त्या बाजूने येतो. आणि सगळ्यात जास्त जर आपण कुठेही कोणत्याही झूमध्ये गेलो तर सगळ्यात जास्त अट्रॅक्शन आपल्याला टायगरचंच असतं. सो आता इकडे येतो आहे तो. तो सगळ्यात जास्त गर्दी पण टायगर बघायलाच होती आणि आम्हाला फायनली तो दिसलेला होता.
सो आता या बाजूने तुम्हाला दिसत असेल टायगर आलेला आहेत आणि खूप गर्दी आहे, खूप आवाज आहे. जर मी आवाज म्यूट केला नसता ना तर तुम्हाला अजिबातच मी काय बोलते ते समजलं नसतं, कारण की असं बघ दिसलं ना की लोकांना खूप आनंद होतो आणि लहान मुलं वगैरे. आता तो इकडे येऊन बसलेला होता. सो बराच वेळ इथे गेला, टायगर बघितला आणि शिवांशला किंवा मुलांना दाखवायचं म्हटलं की त्यांना लवकर दिसत नाही. आणि ही सगळी गर्दी बघू शकता, तर खूप गर्दी होती. आणि ना मेन म्हणजे ना फिरण्यासाठी खूप छान आहे, इंटरेस्टिंग आहे, काय काय नवीन बघायला मिळतं आणि तितक्याच सुंदर अशा सगळ्या काही गोष्टी आहेत. आणि आणि प्रत्येक ठिकाणी मॅप लावले आहे, कुठे काय आहे काय नाही आणि वॉशरूम वगैरे सगळ्या गोष्टींची सोय केलेली आहे. प्लास्टिक अलाउड नाही, बॉटल्स अलाउड नाही किंवा स्नॅक्स आहे ते अलाउड नाही आहे. फक्त भाजीपोळी असेल तर ते तुम्ही देऊ श-, नेऊ शकतात मध्ये, कारण की काही लोकांना मग ते जनावरांना देत असतात म्हणून. आणि मध्ये कॅफे वगैरे आहे मुलांसाठी खाण्यासाठी, त्यांचे छोटेसे हॉटेल्स आहे, त्यामुळे सगळं काही तिथे आहे. त्यानंतर इकडे होते हिप्पो जे पाण्यात बसलेले होते. बराच वेळ वाट बघितली पण ते काही बाहेर आलेच नाही, त्यामुळे आम्हाला फक्त त्यांची पाठ दिसली. आणि बऱ्याच वेळानंतर आम्ही कंटाळून मग पुढे निघून गेलो, कारण की ते बाहेरच येत नव्हते. तर ही सगळी जी जागा आहे ना ती हिप्पोची आहे, दोन ते तीन ठिकाणी होते. बघू शकता थोडीशी हालचाल त्यांनी केली आणि त्यानंतर काही नव्हतं, त्यामुळे पुढे निघून गेलो आम्ही. आणि या ठिकाणी ना जे हँडिकॅप्ट असतात ना ते मुलं पण या ठिकाणी आलेली होती, किंवा ज्यांना दिसत नाही, व्यवस्थित दिसत नाही, चालता येत नाही असे काहीसे होते. काही ठिकाणी काही प्राणी नव्हते, जसे की लायन आहे, हत्ती आहे, ते नव्हतं नव्हते तिथे, येणार आहेत असं माझ्या आगमनाची तयारी करा त्यांनी असे बोर्ड वगैरे लावलेले होते, परंतु तेवढं काही दिसलं नाही. बाकीच्या गोष्टी होत्या, फक्त लायन आणि एलिफंट तितका नव्हता त्या ठिकाणी. त्यानंतर इथे पुढे आलो आणि इथे पुढे पण हिप्पोच होते पाण्यामध्ये, जे कडेला बसलेले होते, त्यामुळे ते व्यवस्थित नीट दिसले नाही. पुढे आल्यानंतर या ठिकाणी होते माकडं म्हणजेच मंकी. आणि सगळ्यात जास्त मजा जर मुलांना कुठे आली असेल तर ती मंकी बघण्यात खूप जास्त वेळ घालवला. प्रत्येकाची फॅमिली होती, कोणी पार्टी करत होतं तर कोणी काय, असं मस्त आम्ही रमून मस्त त्यांच्या गोष्टी बनवून बनवून त्या मुलांना सांगितल्या आणि त्यामुळे जास्त मज्जा आली. जसं की आता मुलांचं घेतलं तर ते मंकी ऑर ट्रंक जे की कार्टूनमध्ये बघतात ना, तर ते त्यांना रिअलमध्ये दिसत होतं ना, त्यामुळे ते जास्त एन्जॉय करत होते. शिवांशने खूप जास्त एन्जॉय केलं, कारण की तो नेहमी ते कार्टून बघत असतो आणि त्याला आज रिअलमध्ये मंकी बघायला भेटलं होतं. त्यांच्या गमती जमती, ते खातात कसे.
सो हे सगळंच त्यांनी बघितलं. हे छोटंसं पिल्लू होतं आणि ते सगळं काही त्यांच्या ज्या ॲक्टिव्हिटी होत्यात ना, ते बघण्यात जास्त मजा येत होती. इकडे पण एक छोटंसं पिल्लू आहे. त्यानंतर हे माकडाचं पिल्लू बघा कसं शेंगा खात आहे स्वतःच्या हाताने फोडून. ते बघायला जास्त मजा आली. आणि त्यानंतर त्यांचं सगळं लाईफस्टाईल कसं आहे, लाईफ कसं आहे, जसं की इथं सगळेच बसले होते आणि त्यांची पार्टी चालू होती आणि अचानक त्यांच्यामध्ये भांडणं झाली. असं सगळं त्यांची लाईफस्टाईल या ठिका ठिकाणी दाखवली होती. तीन ठिकाणी होते, म्हणजे एका ठिकाणी फॅमिली, एका ठिकाणी पार्टी, एका ठिकाणी असंच काहीसं तीन चार प्रकार होते त्यांच्यामध्ये. आणि त्यानंतर हे जे तुम्हाला जे दिसत आहेत सगळी गर्दी, हे सगळं बघण्यासाठी, तर या ठिकाणी काय होतं, चितळ म्हणजे स्पॉटेड डिअर होते आणि बारशिंगा होता, जे की तुम्हाला इथे दिसत असेल. तर असं काहीसं होतं बऱ्याच गोष्टी आणि लवकर सापडणं अवघड होतं. गर्दी असते, मुळात काय आहे ते जोपर्यंत आपण बोर्ड वाचत नाही तोपर्यंत कळत नाही. आणि असं काहीसं त्यांच्यासाठी खूप मोठी जागा आहे, खूप मोठ्या गोष्टी आहे, त्यांच्याबद्दलची माहिती दिलेली आहे या ठिकाणी. त्यानंतर असंच परत पुढे गेलो, फोटो काढण्यासाठी, व्हिडिओज बनवण्यासाठी खूप छान गोष्टी आहेत. नेचर खूप छान आहे, सावली आहे, आराम करू शकतो. लहान मुलांसाठी गार्डन आहे आणि एक बटरफ्लाय पार्क होतं तिथेच. आणि त्यानंतर खूप छान ही फुलांची बाग सजवलेली आहे. इथे पण काही बारशिंगा आहेत, हरिण आहेत. बऱ्याच साऱ्या गोष्टी होत्या की ज्या आपण फक्त फोटो किंवा मोबाईलमध्ये बघू शकतो, तर त्या रिअलमध्ये बघता येतात. लहान मुलांसाठी खूप छान आहे, त्यामुळे नक्की त्यांना घेऊन इथे व्हिजिट करा. इथेच नाही तर कुठलाही जवळ तुमच्याकडे झू पार्क असेल तर त्यांना दाखवा. त्यानंतर ना मुंबईचं जे राणीबाग आहे त्यात मोस्ट म्हणजे सगळ्यात जास्त अट्रॅक्शन म्हणजे ते पेंग्विनचं आहे. आणि लास्ट टाईम म्हणजे मी असं ऐकलं की तिथे व्हिडिओ किंवा फोटोज काढू देत नव्हते, पण काय माहिती यावेळेस मग सगळंच काढता आलं मला, व्हिडिओज काढले, फोटोज काढले. तर त्यांच्यासाठी खूप छान सोय केलेली आहे. पेंग्विन हे मोस्टली हिमालयात राहतात, तर त्यांच्यासाठी केवढं ए सी वगैरे, पाणी, सगळं काही त्यांना तसंच फिलिंग येण्यासाठी तिथे त्या गोष्टी केलेल्या आहेत. या ठिकाणी जे तुम्हाला पाण्यात पोहणारे पेंग्विन दिसत आहेत, खूप होते, खूप पेंग्विन या ठिकाणी होते.
आणि ना राणीची बाग ही पेंग्विनसाठी बऱ्याचदा चर्चेत आलेली आहे, त्यामुळे पेंग्विन म्हटलं की राणीची बाग ही सगळ्यांनाच आठवते. तर छान असं स्विमिंग करत होते, काही ठिकाणी बसलेले होते आणि जे चालतात ना ते चालताना बघायला खूप मजा येते. आणि मुळातच ना या सगळ्या गोष्टी बघू शकतात. हा जो पेंग्विन चालतोय ना किती छान वाटतोय. सो शिवांशला हे सगळं छोट्या छोट्या गोष्टी दाखवणं, सांगणं यात मजा मला पण येत होती, त्याला पण येत होती आणि आम्ही सगळं खूप एन्जॉय करत होतो. बघू शकतात खूप मस्त असे पाण्यात चाललेले होते. सो जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर थोडंसं जेवण केलं मुलांना वगैरे आणि त्यानंतर पुन्हा हे जे पक्षी होते ना ते बघण्यासाठी आलो. तर या ठिकाणी ना वेगवेगळ्या प्रकारचे मोर होते, म्हणजे ग्रे कलरचा सुद्धा मोर मोर सॉरी पोपट होते आणि ग्रे कलरचा सुद्धा पोपट होता. खूप वेगवेगळे त्यांची व्हरायटी होती. हे आपले नॉर्मलवाले आहेत, त्यांच्यासाठी छोटीशी घरटी, खाण्यासाठी झुला, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी, म्हणजे त्यांनाही त्यांचंच फिलिंग इथं आलं पाहिजे अशा काही गोष्टी होत्यात. आणि बघायला खूप छान वाटत होतं, खूप मस्त आहे, अगदी मन भरून जातं असं सगळं काही बघितलं ना तर खूप छान आहेत. पुढे बघत राहा. आता हे जे आपले नॉर्मल आहेत ते होते. त्यानंतर पुढे ग्रे कलरचे आहे, त्या एक छोटीशी खारुताई होती या ठिकाणी जी मी कॅप्चर केली. त्यानंतर मोर पण आहे, हे वेगळेच आहे, त्यांचं नाव पण सांगता येणार नाही, पण बघितले खूप छान वाटलं. काही वाचलेत, काही लक्षात राहिलं, काही नाही राहिलं, पण एक बघण्याचा आनंद मिळाला. सो लहान मुलांसाठी ना नक्की अशा ट्रिप करत जा, जेणेकरून त्यांनाही वेगवेगळ्या गोष्टी समजायला मदत होते. जरी मोठे झाल्यावर त्यांच्या लक्षात राहत नाही, पण फोटोज आणि व्हिडिओज बघितले की आ मेमरी आपल्या आपल्या जपून राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना आपल्या लोकांसोबत आपण कोणतीही ट्रिप केली ना ती कायमस्वरूपी लक्षात राहते. तर इथे पण वेगवेगळे पक्षी बसलेले होते. पक्षी म्हणजे हे पोपटच आहे, पॅरट, जे की वेगवेगळ्या जातीचे आहेत या ठिकाणी.